ओम शांती. चौदा जानेवारी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. डबल सेवाधारी मायाजीत असतात. आज दिलाराम बाप दिल तख्तनशीन मुलांशी, स्नेही सहयोगी मुलांशी मनाची लेनदेन करायला आले आहेत. जेव्हा एखादी ईश्वरीय मर्यादा वा श्रीमतच्या आज्ञेला संकल्पात वा वाणीमध्ये उल्लंघन करता तेव्हा तुम्ही गोंधळून जाता. बापदादा म्हणतात, मुलांनो, तुम्ही कोणाच्या बरोबर चालत आहात? बापदादा स्नेह आणि सहयोगच्या हातामध्ये हात घेऊन तुम्हाला सोबत ठेवत आहेत. अशा मुलांना संकट येणारच नाहीत. नेहमी आनंदाच्या झोक्यात तुम्ही झुलत राहाल. बाबांचे बनल्यावर, शक्तिशाली आत्मा बनल्यावर, मायाला ओळखल्यावर, सर्व शक्ती सर्व खजिन्याचे अधिकारी बनल्यावर माया किंवा विघ्न येऊच शकत नाही. त्रेसष्ट जन्मानंतर हा एक श्रेष्ठ जन्म, परिवर्तनचा जन्म, चढती कलापेक्षाही उडती कलेचा जन्म. यामध्ये गोंधळून जाणे, पडणे, थकणे, बुद्धीने भटकणे हे बापदादा पाहू शकत नाहीत. कारण मुलं लाडकी आहेत. लाडक्या मुलांना थोडेही दुःख झालेले सुखदाता बाप पाहू शकत नाही. बापदादा म्हणतात, म्हणजे चौऱ्याऐंशी साली अजून सतयुगाची सुरुवातीची संख्या नऊ लाख लोकांना तर संदेश द्या.
ज्यांच्यावर इतक्या सेवेची जबाबदारी असेल ते खूप बिझी असतील. दृष्टीने सेवा, मनाने सेवा, वाणीने सेवा, कर्माने सेवा आणि संपर्काने सुद्धा सेवा. मनाने आणि वाणीने सेवा सोबतच पाहिजे. तुम्ही डबल लाईट आहात, डबल ताजधारी आहात, डबल पूज्य आहात, डबल वरसा घेता, मग सेवा पण डबल पाहिजे. डबल सेवाधारी नेहमी मायाजीत असतात. मायाचे काम आहे येणे आणि तुमचे काम आहे मायावर विजय मिळविणे. सतयुगाची स्थापना. बापदादा म्हणतात, आपले कल्प पहिलेचे स्वर्गातील संस्कार जागे करा. यामुळे सतयुगी राजकुमार वा राजकुमारी असल्याचा अनुभव होईल. सतयुगाचा अर्थ आहे जे पण प्रकृतीचे सुख आहेत, आत्म्याचे सुख आहेत, बुद्धीचे सुख आहेत, मनाचे सुख आहेत, संबंधाचे सुख आहे, जे पण सुख असतात सगळेच हाजीर आहेत. तिथे राजा प्रजा सारखे नंबर असल्यावरही एका परिवारासारखे राहतात. दास दासीला सेवा असेल पण दासीच्या भावनेने चालणार नाही. परिवारातील सगळे संबंध खुशीचे, सुखी परिवार, समर्थ परिवार. जी पण श्रेष्ठता आहे ती सगळी असेल. दुकानातील खरीदारी पण हिसाब किताब करून नाही होणार. परिवारच्या देण्याघेण्याच्या हिशोबाने काही देतील, काही घेतील, बक्षीस समजून. जसे परिवारामध्ये ज्याच्याजवळ जास्त असते तो सगळ्यांना देतो.
कारोबार चालवण्यासाठी कोणाला कोणतं काम मिळालं आहे तर कोणाला कोणतं. सगळ्याच गोष्टी अथाह असतील म्हणून जी हाजीर. तिथे कोणाला हिशोब दाखवायचा नसतो. इथे संगमयुगात एकानामी करायची आहे. सतयुग म्हणजे खा प्या आणि मजा करा. इच्छा मात्रम अविद्या. सतयुगामध्ये बाबा राहणार नाही, ब्रह्मा बाबा राहतील. बाबा म्हणतात कोणी तर साक्षी पाहिजे ना. न्यारा न्याराच राहीन, न्यारा राहून प्यारा राहीन. सतयुगात येणे म्हणजे चक्रमध्ये येणे आणि जेव्हा सतयुग संगमयुग येईल तेव्हा कोण पावन बनवेल? बाबा म्हणतात बरं, सतयुगात जेव्हा जन्म घ्याल तेव्हा आमंत्रण द्याल. सतयुगात इतकं वैभव, सगळंच इतकं भरपूर असेल की तुम्ही खाऊही शकणार नाही, फक्त पाहतच राहाल. महावीर मुलं चक्रवर्ती बनून चक्कर लावतात म्हणजे यादगार बनवतात. एकता या ब्राह्मण परिवाराचा आधार आहे. म्हणून ब्रह्मा बाबांना मुलांवर गर्व आहे. बाबांचे बनले म्हणून नेहमी श्रेष्ठ बनले. याच भाग्याचे गीत गात राहा. वाह माझे भाग्य आणि वाह भाग्यविधाता आणि वाह संगमयुग, वाह मीठा ड्रामा. ज्याच्यावर बाबांचा हात आहे तो नेहमी सुरक्षित आहे.
भगवंत भाग्यात मिळाला. स्वतः भाग्यविधाता भाग्यात मिळाला. नेहमी ही खुशी असू द्या की जगामध्ये सगळ्यात जास्त भाग्यवान मी आत्मा आहे. भाग्यवान आत्माएं ज्यांच्या भाग्याचे अजूनही गायन होत आहे. भागवत तुमच्याच भाग्याचे यादगार आहे. ओम शांती.